सर, काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंमध्ये अनेक आरोप केले आहे. सभेदरम्यान त्यांनी बंदा दरम्यान चर्चा देखील झाली मुख्यमंत्री.
बघा बघा ते मुख्यमंत्री पदावरती तो व्यक्ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन दिलेलं नाही आहे महाराष्ट्रात. आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोलत असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून, त्याचे व्हिडिओ आले. ते महाशय असं म्हणतायत, काय म्हणतायत विचारता का? माहिती आहे आपल्याला? त्यांचं असं म्हणणं आहे, मी आत्ताच पाहिलं की अमित शहा आणि <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड चर्चा झाली नाही. किती खोटं बोलतो हा माणूस. मग मिस्टर अमित शहा मातोश्रीत आले होते कशाला? अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले? हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारावा. आणि बंद दाराआड चर्चा करत असताना आपण मातोश्री मातोश्रीवर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. त्यांना तेव्हा काय स्थान होतं, हे कोण होते? हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी. हा? अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती सुद्धा बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं, ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते की नाही? तिथे इतर भाजपचे नेते होते. हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि नोकर झालेला आहे. त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेले आहेत सगळ्यांच्या, आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेताल वक्तव्य. दोन हजार चौदाला युती तुटल्यावर युती भाजपची तोडून त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली, आपण जिंकू शकत नाही, तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातोश्रीवरती मग कशा करता आले पायऱ्या चढून? याचं उत्तर या महाशयाने द्यावं. एक नंबर हे मोदी आणि शहांबरोबर राहून राहून त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन झालं. गांजा मारतात, खोटेपणाचं आणि बोलतात. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही उपस्थित होतो की तिकडे, आतमध्ये गेले, मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे, पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी. हा ते बोलले आहेत ना, रेकॉर्डवरती आहे ना. ह्यांना ह्यांच्या आता का कानामध्ये का बोळे बसले आहेत का कानाला बुच बसलाय, ऐकलं नाही? सोडून द्या, महाराष्ट्राला धडा शिकवेल.
नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतं आणि या तड या.
कोण आम्हाला तडजोड करायची असेल तर आम्ही केव्हाच केली असती. आम्ही लढतो आहोत.